भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संसद भवन या ठिकाणी उल्लेख करताना एकेरी असा उल्लेख केलेला आहे. आंबेडकर आंबेडकर असं अपमानजनक शब्द त्यांनी वापरलेला आहे. बाबासाहेबांचा सन्मानपूर्वक त्या ठिकाणी उच्चार करणं आवश्यक होतं आणि ते सांगत असताना भारतीय संसद आणि आपलं भारतीय घटना या ठिकाणी सर्व धर्मसमभावचं आचरण करण्याची शिकवण देते आणि त्या संसदेमध्ये अमित शहा यांनी देवाचा उल्लेख केलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलं की असं जर तुम्ही 7 वेळा आंबेडकर आंबेडकर म्हणण्यापेक्षा देव आणि भगवानाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. ह्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज या दौंड शहरामध्ये संविधानप्रेमी सर्व समाजाने या ठिकाणी संविधान सन्मान रॅलीमध्ये सहभाग घेऊन आम्ही अमित शहा याचा या ठिकाणी जाहीर असा निषेध केलेला आहे. यामध्ये आम्हाला सर्व पक्षीय नेत्यांनी, सर्व समाजातील नेत्यांनी या ठिकाणी सहकार्य केलेले आहे. यापुढे अमित शहा किंवा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्याने बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी अपमानजनक शब्द अगर त्यांची बदनामी होईल असं जे काही वक्तव्य केलं तर आम्ही सध्या घटनेला मानणारे माणसं आहोत, शांततेत घेत आहोत, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला क्रांती देखील सांगितलेली आहे, ह्याचा उद्रेक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथून पुढं बीजेपीच्या सर्व नेत्यांनी आपलं वक्तव्य शब्द सांभाळून करावेत असं मी त्यांना या ठिकाणी जाहीर असं आवाहन करतो आणि सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी अमित शहाचा जाहीर निषेध करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
विचाराल त्याला उत्तर.
देशाचे गृहमंत्री आदिल शाह, अमित शहा नाही तो आदिल शाह आहे, की ज्या पद्धतीने त्यांनी भारतीय संविधानाचे संविधानकर्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह आणि जर का त्यांनी बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर म्हणता तर 7 वेळा जर नाव घेतलं असतं तुम्ही स्वर्ग प्राप्त झाला असता, देव मिळाला असता. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचे देव नाही तर या भारतातील तमाम भारतीय नागरिकांचे देव आहेत. त्यामुळं अमित शहा सारख्या बुद्धिमंद असा गृहमंत्री या देशाला लाभलेला आहे. तो तडीपार गुंड आहे. तडीपार गुंडाला या देशाचा गृहमंत्री या ठिकाणी बनवलेला आहे आणि ते ज्या वेळेपासून गृहमंत्री झालेले आहेत त्या वेळेपासून दलित असेल, अल्पसंख्याक असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, या समुदायावरती देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार होत आहेत. त्याबद्दल या ठिकाणी आम्ही अमित शहा यांचा जाहीर निषेध करतो आणि अमित शहा यांना ताबडतोब या देशाचे पंतप्रधान बहुरूपी या ठिकाणी मोदी यांनी ताबडतोब त्यांना निलंबित करावं आणि त्यांना मंत्रिमंडळामध्ये राजीनामा त्यांनी द्यावा अशी तमाम भारतीयांची या ठिकाणी मागणी करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
त्यांनी केलेले वक्तव्य जाणीवपूर्वक आपल्याला वाटतंय का?
हो, त्यांनी केलेलं वक्तव्य पूर्वक वक्तव्य आहे. कारण का की आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असं ज्या वेळेला विरोधी पक्ष आणि सर्व संसदेतले सदस्य बोलतात त्यावेळेला अमित शहा सारखा माणूस मनातून त्याच्या राग उफाळून येतो आणि आंबेडकरांविषयी असलेला द्वेष.